Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे की इंग्लिशमध्ये कसं बोलावं, how to speak in English. यासाठी मी तुम्हाला वाक्यरचना आणि त्या वाक्यामध्ये कोणकोणते शब्द कोणत्या पद्धतीने वापरले जातात हे तुम्हाला शिकवत आहे. तुम्ही ते काळजीपूर्वक लक्ष द्या आणि बोलण्याचा सराव करा. आजच्या सेशनमधलं मी तुम्हाला फ्युचर कंटिन्युअस टेन्समधले वाक्य शिकवत आहे, म्हणजेच चालू भविष्यकाळातील जे वाक्य असतात तर ते कसे असतात तर ते मी आपणास शिकवत आहे. तर पहिलं वाक्य आहे I shall be playing. I shall be playing. I shall be playing. मी खेळत असेन. मी खेळत असेन. <clears throat> म्हणजे ही कशी भविष्यकाळामधली ही क्रिया आहे. मी पुढं कधीतरी खेळणार आहे, समजा खेळत असेन. मग या वाक्यामध्ये आय करता, शाल बी हे भविष्यकाळी क्रियापद आणि मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावलेला आहे. मी खेळत असेन, प्लेईंग म्हणजे खेळणे. Second sentence, we shall be playing. We shall be playing. आम्ही खेळत असू. आम्ही खेळत असू. You will be playing. You will be playing. You will be playing. तू खेळत असेन. तू खेळत असेन. याच्यामध्ये यू करता, will be हे भविष्यकाळी सहाय्यकारी क्रियापद आणि या मी मेन क्रियापदाला I N G प्रत्यय लावलेला आहे.
तू खेळत असेल किंवा तू खेळत असशील असशील तू खेळत असशील. नंबर चार, you will be playing. You will be playing. तुम्ही खेळत असाल. तुम्ही खेळत असाल. तुम्ही खेळत असाल. Number five, he will be he will be playing. He will be playing. तो खेळत असेल. He will be playing. तो खेळत असेल. तो खेळत असेल. She will be playing. ती खेळत असेल. She will be playing. ती खेळत असेल. She will be playing. ती खेळत असेल. It will be playing. It will be playing. ते खेळत असेल. Number eight, they will be playing. They will be playing. ते खेळत असतील. ते खेळत असतील. Number nine, Rama will be playing. Rama will be playing. Rama खेळत असेल. रामा खेळत असेल. Radha will be playing. Radha खेळत असेल.
Radha will be playing. Radha will be playing. Radha खेळत असेल. राधा खेळत असेल. तर हे जे वाक्य आहेत तर हे चालू भविष्यकाळातील वाक्य आहेत. तर हे चालू भविष्यकाळातील वाक्यामध्ये आपण कर्ता, नंतर शॅल बी किंवा will be आणि मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावून आपण चालू भविष्यकाळातील वाक्य तयार करत असतो. असे तुम्ही वाक्य नवनवीन तयार करा. वेगवेगळे ही क्रियापद वापरू शकता तुम्ही. या ठिकाणी आपण I shall be playing, I shall be writing असं सुद्धा करू शकतो. I shall be writing, मी लिहित असेन, किंवा I will I shall be I shall be eating, मी खात असेन. त्यानंतर we shall be writing, आम्ही लिहित असू. You will be writing, तू लिहित असशील. You will be playing, जसं प्लेईंग वापरलं तसं आपण काय करू शकतो इथं, you will be writing, तुम्ही लिहित असाल. तर वेगवेगळे क्रियापदं वापरून तुम्ही अनेक सेंटेन्स बनवू शकता. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.